वैभव आले होते इकडे मळ्यात विहिरीवरती. वैभवला वैरण काढायची, मोटर चालू केली. हो, हम्म. सगळं मला तर पायऱ्यावर पण शेवाळ लागले का?
वरनं पाणी वाहतंय की, पाणी उपसलंय.
हा, शेवाळ बघ की. बांधकामाची विहीर आहे आमची. किती वर्षाची आहे रे?
काय माहित,
आम्हाला कळतंय असं आहे.
नाईन्टी फाईव्ह असेल.
हा, <laughs> दिसतंय ना पा-
जवळजवळ बारा तेरा वर्षानंतर मी असं ओढ्यातून चालत आले, पाझराच्या पाण्यातून वगैरे. म्हणजे सवयच मोडून गेले ना, लग्न झाले असं काय ह्या गोष्टींची कधी संपर्कच नाही आला.
ते पाय एक खंगाळ घ्या आता.
आता वाकून मी जायची आत.
त्या मागच्या गवतावर जा आणि एक पाय. हां हां ये बस का.
असं ओढ्यातून पाझराच्या पाण्यातून चालायची माझी सवयच मोडून गेली ना, त्याच्यामुळे वैभव मला खूप हसत होता. आता आम्ही जाऊन मकवान काढून घेऊन येणार आहे. तर ह्याचा डिटेल ब्लॉग मी अपलोड केलाय, तर खाली दिलेल्या लिंकवर जाऊन नक्की पहा. आणि इकडे बघा पाझराचं किती पाणी आहे. तर भेटू परतच्या ब्लॉगमध्ये. बाय.